गुड मॉर्निंग शेतकरी मित्रांनो. बघा, आज पावसाने चांगल्यापैकी सुट्टी दिलेली आहे. आज सकाळी सकाळी सूर्यदर्शन झालंय. आज पाऊस उघडलाय. आज पाऊस उघडल्यामुळे मित्रांनो, जे काही आपले छाटणीचे थोडंसं काम राहिलेलं आहे ते काम आपण आज चालू करायच्या प्रयत्नात आहोत. आता पुन्हा लेबरकडे जावं लागेल, लेबरचं काय काम चालू आहे बघावं लागेल आणि त्यानुसार त्यांना लेबर जर मिळाली तर त्यांना घेऊन येतो आणि जी राहिलेली जी छाटणी आहे ती आज पुरी करून घेतो मित्रांनो, जेणेकरून आपण मायक्रोसीडचा स्प्रे घेण्यासाठी मोकळे होतो. लवकरात लवकर आता मायक्रोसीडचा स्प्रे जाणं गरजेचं आहे. बाग पूर्णपणे फुटत आहे आता. हे बघा, चांगल्यापैकी आता डोळे फुगलेले आहेत बागेचे, तुम्हाला दिसत असतील. तर लवकरात लवकर राहिलेली छाटणी पुरी करून घेतो आणि लगेच आज संध्याकाळीच मायक्रोसीडचा स्प्रे घेऊन टाकतो, जेणेकरून पुढच्या स्प्रेला पुढचा शेड्यूल आपला ठरवता येईल. वातावरणानुसार, प्लॉटच्या कंडिशननुसार आपण पुढचं शेड्यूल ठरवूया. तर तो शेड्यूल कसा कसा राहील मित्रांनो, तसं तुम्हाला आता पुढील व्हिडिओत पाहण्यास मिळेलच. तर मित्रांनो, आता खूप चांगल्या प्रकारे आज वातावरणाने उघड दिलेली आहे, त्यामुळे मी आज आता गावात जातो पहिला आणि लेबर मिळतं काय आज ते बघतो. मिळत असेल तर त्यांना आजच्या आज लगेच घेऊन येतो. तर मित्रांनो, चला आता गावात जाऊन येतो एकदा.
तर मित्रांनो, आता मी निघालो आहे गावात. बघूया आज लेबर मिळतं आहे का. सकाळी सकाळी कसं लेबर घरी असतात, त्यामुळे सकाळी सकाळी लवकरच बघतो चक्कर मारून. तशी शाश्वती तर फार कमी वाटते लेबर मिळण्याची, कारण आता नवरात्री उत्सव चालू असल्यामुळे लेबर भेटेलच याची गॅरंटी खूपच कमी आहे. तरीसुद्धा आपण एकदा ट्राय करून बघूया, जर मिळालं तर चांगलंच होईल, जेणेकरून आपल्या जे राहिलेलं काम आहे ते सुरळीत चालू होईल. पण बघूया आता शेवटी काय होतं आहे ते पुढे. लेबर जर मिळाले तर चांगलंच होईल, नाही मिळाले तर अजून एक दोन दिवस पुढं ढकलू शकते.
तर मित्रांनो, आता मी आलेलो आहे औषधाच्या दुकानात. आपल्याला काय लेबर मिळाले नाही, जशी अगोदर शंका आली त्या पद्धतीनेच झालं. लेबर आज काय येत नाही, लेबर उद्या येतो म्हणाले, आज काय येत नाही. तर मित्रांनो, ह्या आहे आमच्या गावचे दुकान औषधाचे. इथं जवळजवळ डाळिंबासाठी लागणारे प्रत्येक प्रोडक्ट भेटतं, इथं सर्व उपलब्ध आहे. तर मित्रांनो, आता मी निघालो आहे घरी. लेबर तर काय मिळाले नाही, पण फवारण्यासाठी जे आपल्याला मायक्रोसीड लागत होते ते मायक्रोसीड आपण घेतले आहे. आणि स्लरीसाठी आव्हेनोट्रोमिकची जी किट असते ती किट आपण घेतलेली आहे. तर आता असा विचार ठरवला आहे की आता घरी जाऊन आपणच थोडंसं जेवढं होईल तेवढं आपल्या हाताला जेवढं उरकेल तेवढं आजचा दिवस आपण काम घरच्या घरीच चालू करावे असं मी ठरवलेलं आहे.
तर मित्रांनो, आपल्याला आज काय लेबर भेटले नाही. तर नवरात्री उत्सव चालू असल्यामुळे लेबरला देवदर्शनासाठी इकडं तिकडं जातात. तर काय आम्हाला काही काम नव्हतं घरी, त्यामुळे म्हणलं चला आता घरी बसण्यापेक्षा आपणच थोडं थोडं चालू करूया, काय होईल तेवढं होईल. सगळं तर काय आपण घरच्या घरी करू शकत नाही, जेवढं काढता येईल तेवढं काम कमी कमी करीत चालायचं. मित्रांनो, डाळिंब शेतीमध्ये लेबर ही एक समस्या आता खूप मोठी झालेली आहे. तर लेबर भेटण्यात जरा कठीणच आहे. एवढ्या सहजासहजी आता लेबर पहिल्यासारखं उपलब्ध होत नाही. लेबरसाठी खूप पळपळ करावं लागते, त्यावेळेस लेबर भेटतं. चला तरी उद्या लेबर म्हणाले का आम्ही उद्या येऊ, आजचे दिवस आम्हाला सुट्टी द्या, उद्या आम्ही येऊ. तर बघूया आता आजचा दिवस जाईल, उद्या लेबर आल्याच्या नंतर होऊन जाईल फायनल. बघा आता मित्रांनो, याच्यात छाटणी करायसारखं जर म्हणलं, याला छाटणी नाही म्हणता येणार, थोडंसं झाडाला फक्त आपण पोकळी तयार करत आहे, जेणेकरून आतमध्ये सूर्यप्रकाश हा खेळता राहील. मित्रांनो, कसं होतं, ज्यावेळेस आपण हस्तबाहेर पकडतो ना त्या टायमाला उत्तरायण चालू असतं आणि उत्तरायण चालू झाल्यामुळे जे सूर्यप्रकाश आहे तो तिरपा पडतो झाडावर आणि झाडावर तिरपा पडल्याच्या नंतर.
सूर्यप्रकाश तिरपा पडल्यामुळे काय होतं मित्रांनो, का जे सूर्यकिरण असतात हे झाडावर पूर्णपणे सारखे पडत नाहीत आणि झाडं जर गर्दी जर राहिली तर आपल्या झाडावर फक्त एका साईडनेच सूर्यप्रकाश राहतो, एका साईडने पूर्ण सावली राहते आणि पूर्ण एका साईडने जर सावली जर राहिली मित्रांनो तर आपल्याला सेटिंग फक्त एकच साईड भेटते. कारण जोपर्यंत चौकीमध्ये सूर्यप्रकाश जात नाही तोपर्यंत ती चौकी गर्भधारणा करत नाही. त्यामुळे काय होतं मित्रांनो, झाडाला जर पोकळी तयार केली आपण तर पूर्णपणे जो सूर्यप्रकाश असतो हा झाडात खेळता राहतो आणि आपल्याला झाडावरती चौही बाजूने चारही बाजूने चांगल्यापैकी आपल्याला कळीही भेटून जाते. नाहीतर एकच साईड कळी भेटते आणि एक साईड जर कळी भेटली तर मित्रांनो साहजिकच आहे आपले उत्पन्न जे आहे हे कमी होणार आहे. त्यामुळे झाडाला हस्तबहारमध्ये झाड सुटसुटीत आणि मोकळं असणं गरजेचं आहे. पूर्ण झाडामध्ये सूर्यप्रकाश हा खेळता असला पाहिजे. प्रत्येक काडीपर्यंत प्रत्येक चौकीपर्यंत सूर्यप्रकाश जाईल अशा पद्धतीने पूर्ण हे आपलं झाड मोकळं असलं पाहिजे. त्या पद्धतीनंच छाटणी करून घेतली पाहिजे मित्रांनो, जेणेकरून आपल्याला जास्तीत जास्त सेटिंग भेटेल. कारण सूर्यप्रकाश एक तर तिरपा असतो आणि त्याची तीव्रताही खूप कमी असते, त्यामुळे झाड खुलं असणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे मित्रांनो हस्तबहारमध्ये असताना झाड हे सुटसुटीत आणि मोकळे ठेवणे गरजेचं आहे. तर मित्रांनो आम्ही आता घराकडे निघत आहे, कारण की थोडंसं पावसाचं जे वातावरण आहे हे तयार झालेलं आहे. तुम्हाला वरती बघून तर वाटत असेल का पूर्ण ऊन दिसतंय किंवा कुठं ढगही दिसत नाही, पण मित्रांनो डोक्यावरती आणि आमच्या प्लॉटच्या पश्चिम दिशेकरून एक काळेभोर ढगा असे आमच्यावरती सरकत आहेत आणि तिकडं पाऊसही चालू आहे असं जाणवत आहे. त्यामुळे आम्ही आता घराकडे निघतो.
तर बघा मित्रांनो, जसं की मी म्हणालो होतो तुम्हाला, पावसाचं वातावरण झालेलं आहे, पाऊस येण्याची शक्यता आहे. तर हे बघा, घरी येता क्षणीच एक 5 मिनिटातच पावसाला सुरुवात झालेली आहे. बघा आजूबाजूला जिकडे तिकडे ऊन दिसतंय आणि आमच्यावर पाऊस चालू आहे. हे बघा किती विशेष आहे. आणि पावसाचे थेंबही खूप मोठामोठाले आहेत, अगदी असे पत्र्याचा आवाज म्हणजे अशा काड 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 येत होता. तर चला मित्रांनो, इथंच थांबूया. धन्यवाद, नमस्कार.